शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, सध्या उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे आणि उन्हाळ्याचं तापमान हे वाढत आहे. अशावेळी निरंतर जैविक मशागत या विषयावर आपण मुलाखत ऐकून घेणार आहात आणि त्यासाठी आपल्याकडे तज्ज्ञ म्हणून आलेले आहेत सौ संगीता दीपक सव्वालाखे मॅडम, कृषी कीटकशास्त्रज्ञ, VBL agriculture research health ऑर्गनायझेशनच्या अध्यक्ष आहेत आणि विदर्भ बायोटेक लॅबच्या संचालिका आहेत. तर संगीता सव्वालाखे मॅडम, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, उन्हाळी मशागत म्हणजे नेमकं काय, तर काय सांगाल?
उन्हाळी मशागत ही अगदी आपल्या आजोबांच्या काळापासून पूर्वीपार जे चालू आहे ती उन्हाळी मशागत ही अति महत्त्वाची होती तेव्हा पण. तर ती यासाठी केल्या जायची की खरीप रब्बी पिकं निघून गेलेले असतात आणि आधीचं काही पिकांचे अवशेष असतात, जमीन थोडी कॉम्पॅक्ट झालेली असते म्हणजे घट्ट झालेली असते, पाणी अतिशय आल्यामुळे किंवा वाहून गेल्यामुळे जे काही आहे तर त्याला थोडंसं भुसभुशीतपणा आणायला किंवा मोकळी करण्यासाठी उन्हाळी मशागत करायची.
म्हणजे तो कडकपणा जो आहे तो घालवण्यासाठी.
हां, आणि तेव्हा यासाठी चांगलं होतं आतापेक्षा की तेव्हा बैलांचा उपयोग करून नांगरणी केल्या जायची, मशागत केल्या जायची. त्यामुळे काय व्हायचं की पाऊण ते 1 फुटापर्यंतचा वरचा जमिनीचा थर मोकळा व्हायचा, ढेकणं फोडल्या जायचे, मोकळा व्हायचा. त्यामुळे वरचा जो थर आहे तो वरच राहायचा आणि वर असणारे काही कीटकांचे कोश आहे, काही अपायकारक रोगजंतू आहे, ते उन्हाळ्यामध्ये 1.5-2 महिने चांगलं कडक उन्हामुळे ते काही ना काही नष्ट व्हायचे. तर त्याच्यामुळे त्याचा फायदा व्हायचा तेव्हा. तर हे सगळं उन्हाळी मशागतमध्ये केलं जायचं.
बरं बरं. पण आता ट्रॅक्टरनी आपले शेतकरी बांधव मशागत करतात, तर ट्रॅक्टरने केलेल्या मशागतीनं हे फायदे खरंच शेतकरी बांधवांना किंवा त्या जमिनीला मिळतात का?
हां, ट्रॅक्टरनी मशागत होते आहे, मशागत हा शब्द जुळतो, पण जे आधी बैलांमार्फत जे केल्या जायचं तशा पद्धतीने होत नाही. त्यामुळे ते फायदे जे पाहिजे ते मिळत नाही आहे. याच्यामुळे काय होतं की ट्रॅक्टरची नांगरणी ही खूप खोल होते आणि वरचा 6-7 इंचाचा सुदृढ मातीचा थर हा खाली चालला जातो, अगदी जमिनीची उलटापालट होऊन जाते. वरचा थर एकदम खोल खाली जातो, खालचे ढेकणं वर येतात. तर यामुळे जी चांगली समृद्ध माती आहे, जी पिकांच्या पोषणासाठी आवश्यक आहे, ती खाली जाते. त्यानंतर ट्रॅक्टरच्या वजनाने ती दबून पण जाते. म्हणजे जे हवा आवश्यक आहे, एअरेशन जमिनीची, ती कमी होऊन जाते आणि मग जे कोश आहे किंवा काय आहे हे सगळंच दबून जातं. म्हणजे जी मशागत करण्याचे जे फायदे होते ते एकदमच कमी झालेले आहे.
बरं बरं. शून्य मशागत शेतीचं सुद्धा आता खूप लोक विचार करत आहेत. तर शून्य मशागत म्हणजेच निरंतर जैविक मशागत का?
हां, शून्य मशागत हा शब्द आता सगळीकडे वापरला जातोय.
प्रचलित झालेला आहे.
हां, बिलकुल. पण शून्य मशागत हा एकदम परफेक्ट जुळत नाही, त्याला आपण निरंतर जैविक मशागत म्हणायला पाहिजे. आताची जी कन्सेप्ट आहे की जी नांगरणी आहे, जी खोल नांगरणी केल्या जाते ट्रॅक्टरनी, ही न करणे, आणि ती योग्यच आहे, कारण वर खाली उलथापालथ जर जमिनीची होत आहे, जमिनीचा सुदृढ भाग जर खाली जातो आहे तर ती न करता वरवरचा आता पेरणीच्या पिरियडमध्ये आपल्याला वर पेरणी करताना वरचा जमिनीचा भाग हा थोडा भुसभुशीत आवश्यकच आहे. मग तो भुसभुशीत कसा होणार? म्हणजे शून्य मशागतच्या ऐवजी निरंतर जैविक मशागत हे कसं काय जुळतं? तर शून्यचा अर्थ होईल की तुम्ही काहीच नका करू, जशी ती कॉम्पॅक्ट आहे तशी ठेवणे. पण ही कधी पॉसिबल आहे? जेव्हा आधी जमीन भुसभुशीत झालेली आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सूक्ष्म जीवाणूंची वाढ झालेली आहे, सेंद्रिय पदार्थ तिथे भरपूर प्रमाणात आपण टाकले आहे, तेव्हा कुठे आपल्या जमिनीचा 0.75 ते 1 फुटाचा थर हा भुसभुशीतच राहणार. म्हणजे आपण चालताना आपल्याला जाणवणार. म्हणजे अशा काही जमिनी मी बघितल्या की जिथे कंपोस्ट खत, नंतर आधीच्या पिकांचे अवशेष फेकलेले असतात, काँग्रेस गवत, वेगवेगळ्या गोष्टी, शेणखत, लेंडी खत, निंबोणी चुरा, हे सगळं काही जे न जाळता जे शेतकरी हे शेतात फेकतात त्यांच्या शेतातला थर हा खरोखर भुसभुशीत झालेला आहे. मग तिथे हे त्यानंतर जेव्हा ते तिथे काहीच नाही करतील, तिला आपण म्हणू शकू की शून्य मशागत आता सुरू झाली आहे. पण शून्य मशागतच्या ऐवजी आपण जैविक निरंतर मशागत यासाठी म्हणतो की हा जो वरचा थर पालापाचोळा, सेंद्रिय पदार्थ, वेगवेगळ्या पिकांच्या अवशेषाची कुट्टी करून फेकणे, याच्यामुळे वरचा थर हा सेंद्रिय बनतो आणि त्याला कंपोस्ट करणारे वेगवेगळे सूक्ष्म जीवाणू त्याच्यावर वाढतात. म्हणजे दुप्पट फायदा की सूक्ष्म जीवाणूंमुळे कंपोस्टची प्रोसेस पण सुरू होते, सूक्ष्म जीवाणूंचे वेगवेगळे स्त्राव पण त्या जमिनीत जमा होतात, बाहेर पडतात, पिकांना मिळतात. म्हणजे त्या स्त्रावातनं एन्झाईम्स, जिब्रेलिक ॲसिड, वेगवेगळे न्यूट्रिएंट्स झाडाला मिळते, प्लस कंपोस्टचे फायदे पण मिळतं आणि याच्यामुळे गांडूळांची संख्या वाढते, एअरेशन म्हणजे जमीन भुसभुशीत हवेशीर बनते, पाण्याचा निचरा चांगला होतो आणि हे सगळे फायदे आपल्याला मिळायला लागतात. आणि हे वर्षभर मिळतात परत, की हे 2 महिने 3 महिने मिळतात असं नाही. हे मायक्रो ऑर्गॅनिझम, हे सूक्ष्मजीवाणू सतत कार्य करत राहतात तिथे जमिनीत असणाऱ्या ज्या पिकांच्या ज्या जाड जाड मुळं आहे त्या कंटिन्यू प्रोसेसमध्ये असतात आणि त्या असणं म्हणजेच आपली शेतीमध्ये वर्षभर सूक्ष्मजीवाणू मशागत करत राहतात. आणि अशा जमिनीत जेव्हा आपण मग पुढे काहीच न करता शेती करतो भुसभुशीत जमिनीत, तेव्हा आपण त्याला म्हणू शून्य मशागत. पण आता आपल्याला म्हणावं लागेल जैविक निरंतर मशागत, जे सूक्ष्मजीवाणू, कंपोस्ट खत आणि आपल्या शेतातले नैसर्गिक सेंद्रिय पदार्थ याचा उपयोग जर आपण केला तर अशा प्रकारची मशागत प्रत्येकाच्या शेतात कंटिन्यू अखंड सुरू राहील.
बरं बरं. तर एकूणच अशा पद्धतीने जर आपण शेतामध्ये कल्चर वगैरे टाकून केलं तर ती शून्य मशागत होईल. एव्हाना आपण त्याला निरंतर जैविक मशागत असंच म्हणू शकू.
बिलकुल.
मॅडम, जैविक निरंतर मशागतीमध्ये आपली जमीन भुसभुशीत कशी करणार?
हां, आपली जमीन भुसभुशीत करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा सेंद्रिय पदार्थ. आता हे की विकत आणायचे नाही आहे. तुम्ही आधीचं पीक लावलं म्हणजे प्रत्येकाजवळ ही बहुमूल्य नैसर्गिक संपत्ती प्रत्येक शेतकऱ्याकडे आहे. इव्हन आपण जे तण काढतो, गाजर गवत, या सगळ्याचं खूप सुंदर खत बनतं आणि भरपूर न्यूट्रिएंट्स असलेलं. मग हे आपल्या शेतातल्या एखाद्या गड्ड्यात टाकावं, याचं मायक्रो ऑर्गॅनिझमचा उपयोग करून, म्हणजे जे कंपोस्टचं जे कल्चर आहे, जे आपल्याजवळ पण 16 सूक्ष्मजीवाणूंचं कल्चर आहे VBL मायक्रोबायोमिक्स, याचा उपयोग केला तर वेगवेगळे फायदे आहे. म्हणजे या 16 मायक्रो ऑर्गॅनिझम हे तर त्या कंपोस्ट तर बनवणारच, पण ते स्वतःही दुप्पट होणार आणि हे कंपोस्टमार्फत आपल्या शेतात जाणार किंवा शेतात याचं पाणी करून टाकू तर जमिनीत असणाऱ्या मुळांपासनं सगळ्या गोष्टींचं कंपोस्टची प्रोसेस सुरू होते. आणि त्याचे फायदे जे आहे, कंपोस्ट तर होणारच, कारण प्रत्येक जीवाणूचं एक सेकंडरी वर्क जे आहे ते सेंद्रिय पदार्थांना सोप्या स्वरूपात कन्व्हर्ट करणे, म्हणजे कंपोस्टमध्ये कन्व्हर्ट करणे. तर हा तर सेकंडरी फायदा आहेच, पण याचे महत्त्वाचे फायदे जे आहे, जमिनीतलं कोशसुद्धा डिस्ट्रॉय करतं. जे आपण ट्रॅक्टरनी एवढं उलथापालट करूनही जे होऊ शकणार नाही ते हे मायक्रो ऑर्गॅनिझम करतात. हुमणी अळीला लागण होऊन जाते. वेगवेगळे रोगकारक म्हणजे आधीच्या पिकात, उदाहरणार्थ आता तुरीवर मर येऊन गेलेला आहे, तिथे हे जर याचं कंपोस्ट असणार किंवा हे मायक्रो ऑर्गॅनिझम त्या शेतात असणार तर ते रोग येणाऱ्या जीवजंतू जे आहे, ज्या बुरशी आहे त्याला पण हे कंट्रोल करतं, म्हणजे नवीन पिकाला ते येण्यापासून रोखतं.
आणि याच्यासोबतच या सगळ्या ऑर्गॅनिझमचं सिक्रेशन, स्त्राव जो आहे तो कंटिन्यू त्या जमिनीत येतो, कंटिन्यू झाडाला मिळतं. म्हणजे आपला रासायनिक खताचा खर्च पण कमी होतो आणि कंटिन्यू झाडाला वाढीसाठी हे चांगलं मिळतं आणि त्यामुळे उत्पादनात पण वाढ होते, गांडुळांची संख्या पण भरपूर वाढते आणि पाण्याचा निचरा पण एवढा योग्य प्रकारे होतो की मग सडणे प्रकार, मर मुळकुच प्रकार पण आपल्याला कमी दिसतो त्या पिकांमध्ये.
अच्छा. अच्छा. बरं. आपण सांगितलं की 16 सूक्ष्मजीवाणूंचे कल्चर आहेत, तर या 16 सूक्ष्मजीवाणूंच्या कल्चरमुळे जमिनीला किंवा शेतीला कुठले फायदे होऊ शकतात किंवा जास्त रिझल्ट मिळण्यासाठी ते कधी वापरावे, तर काय सांगाल आपण?
हां, आता जसं शेतकरी बंधू भगिनींनो, आता तुम्ही आधीच्या पिकांचे अवशेषांचे मला आता जे बरेच फोन येतात की आता याचं काय करायचं, आम्ही ढीग लावलेला आहे.
हं, हं.
त्या ढीग केला असेल तर त्या ढिगावर थोडीफार माती, शेणखत मिक्स करायचं, कारण त्याला ओलावा कंटिन्यू देण्यासाठी. त्यात मग हे मायक्रोबायोमिक्सचं कल्चर, 16 ऑर्गॅनिझमचं कल्चर पाणी करून टाकता येतं. किंवा शेतात फेकलेलं असेल तर तेव्हा, म्हणजे आता मे महिन्यात जो वळीवाचा पाऊस येतो त्या पिरियडमध्ये जर तुम्ही हे टाकलं, म्हणजे पाऊस आल्यानंतर किंवा येण्याच्या त्या पिरियडमध्ये, तर हे खूप मोठ्या प्रमाणात वाढतं. म्हणजे एकरी आपल्याला 1 किलो वापरावं लागतं आणि ढिगा जर असेल तर 2 ते 3 मेट्रिक टनला तुम्हाला 1 किलो पुरून जातं. तर हे तेव्हा टाकल्यावर याचं मल्टिप्लिकेशन म्हणजे हे शेतातच दुप्पट होतं दर 15 दिवसांनी. म्हणजे तुमच्या शेतात 8-10 किलो तयार होणार, तेव्हा याचे तुमचे पैसे पूर्ण वसूल होऊन जातात आणि याचे रिझल्ट इतके जास्ती चांगले मिळतात की या रिझल्टमुळे शेतकऱ्यांची हे वापरण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि भरपूर मागणी वाढलेली याची. तर हे मेन आहे वळीवाच्या पावसाच्या पिरियडमध्ये. किंवा मग दुसरं आहे पेरणीच्या पिरियडमध्ये, जूनमध्ये किंवा जुलैमध्ये जेव्हा आपण पेरणी करणार त्या पेरणीच्या 15 ते 20 दिवसाच्या पिरियडमध्ये मायक्रोबायोमिक्स वापरा. नंतर एकरी 1 किलो, एकरी 1 किलो ट्रायकोडर्मा वापरा आणि 1 किलो मेटेरिझम. ह्या 3 गोष्टी जर आपण पेरणीच्या पिरियडमध्ये टाकलं तर आपल्या शेतात असणारे सेंद्रिय पदार्थाचं विघटन तर सुरू होऊन जाणारच, कंपोस्टमध्ये रूपांतर होणं सुरू होऊन जाणार, जमीन भुसभुशीत बनणार, जे मुसळधार पाऊस येतो तो पाण्याचा निचरा चांगला होणार, म्हणजे सडण्याची प्रोसेस कमी होणार, मर मुरकूज कमी दिसणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की पाऊस पडल्यानंतर जे कोश आहे त्याच्यातनं पतंग फुलपाखरू बाहेर निघतात. ते पतंग फुलपाखरूचं फक्त एकच कार्य आहे, आठवडाभर ते जिवंत असं 6 ते 7 दिवस आपल्या शेतात, आजूबाजूच्या शेतात अंडे टाकणे, म्हणजे एग लेईंग हे एकच कार्य. आणि त्यानंतर मग आपल्याला अळ्या दिसणं सुरू होतात. तर कोश अवस्थाच या सूक्ष्म जीवाणूंमुळे कमी होते. म्हणजेच आपल्या एरियामध्ये अळी कीटकांचं प्रमाण कमी दिसतं. इवन सकिंग पेस्टचं रस शोषण करणाऱ्या किडी कमी दिसतात. हुमणी अळीला लवकर लागण होते छोटी असताना, तिचे रिझल्ट्स भरपूर दिसतात. तर म्हणून हे या दोन वेळा नक्की वापरावं, पेरणीच्या पिरियडमध्ये किंवा वळीवाचा पाऊस येतो त्या पिरियडमध्ये.
बरं, मग हे जर वापरायचं असेल तर मशागत करायचीच नाही का? तर काय सांगाल आपण?
हां, आता ज्यांच्या शेतामध्ये 6 ते 7 इंचाचा थर भुसभुशीत आहे, आपण तो कसा ओळखायचा? आपण चालताना ती जमीन दबते, म्हणजे अशी मऊ लागते. चप्पल न घालता चालून बघा, ती मऊ लागते, हातात अशी माती मोकळी मोकळी येते. मग अशा ठिकाणी आपल्याला मशागत करायचं काम नाही. पण इतके वर्ष कॉम्पॅक्ट झालेली जमीन, पॅक झालेली जमीन, त्याच्यात मग आता मशागत करायचीच नाही का, हा प्रश्न मला बरेच शेतकरी विचारतात आहे. तर सुरुवातीला करा, पण वरवरची, म्हणजे ट्रॅक्टरनी जी 2-3 फुटाची अगदीच उलटापालट होणारी मशागत आहे ती न होता, हां, वरवरची म्हणजे पाऊण फुटापर्यंतची असायला हवी.
म्हणजे अगदी खोल नांगरट न करता.
मग त्यात यावर्षी निघालेला आपल्या शेतातले जे काही सेंद्रिय पदार्थ आहे, काडी कचरा आहे, तो सगळा तिथे फेका. त्यानंतर थोडंफार मायक्रो ऑर्गॅनिझम वापरा, शेणखत थोडंफार मिळत असेल तर गांडूळ खत वापरता येतं. तर हे सगळं टाका आणि पुढल्या वर्षी मग तुम्हाला मशागत करायची वेळ पण येणार नाही, किंवा पुढल्या सीझनलाच, खरीपला जर केलं तर रबीला.
अच्छा.
आणि याचा मुख्य स्रोत आहे सूक्ष्म जीवाणू आणि सेंद्रिय पदार्थ. ह्या दोन गोष्टी आपण वापरल्या तर तुम्हाला नंतर आपल्याला शब्द वापरता येईल की आता माझ्या शेतीत शून्य मशागत आहे.
अच्छा अच्छा.
तर हे करता येईल.
बरं मॅडम, आपण आता जे घटक सांगितलेले आहेत तर ते कोणते घटक जमिनीचा वरचा थर भुसभुशीत ठेवू शकतात?
हां, आता घटक तर भरपूर आहे. आपल्या शेतात निघणारा तण, आपल्या शेतात आधीच्या पिकांचे अवशेष, कडबा कुटार, इवन आपल्या शेतात खूप काही नसेल तर प्रेसमड, ऊसाचा पाचट, प्रेसमड आणि सगळ्यात महत्त्वाचं कॉटनचं म्हणजे कापसाचे जे काही झाडं आपण वाळू देतो आणि मग जाळून टाकतो, तर हां, तुराट्या पराट्या, तर ते जाळायला नको, तर त्याची कुट्टी करून पसरवून द्या.
हो. तुराट्या पराठ्या सगळ्या.
कारण इतकं मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये NPK मिळतं आपल्याला. 2 मेट्रिक टनमध्ये 1 एकरचा NPKचा आपला म्हणजे महत्त्वाचा पार्ट उरकून जातो. तर अशा ज्या ज्या जाड जाड गोष्टी आहेत त्याची थोडीशी कुट्टी करून फेकावी. बाकी जे बारीक आहे ते तर नुसतं सोयाबीनचं कुटार आहे, तुरीचं पण थोडासा कुट्टी करून टाकता येईल. तर हे सगळं आपल्याजवळ आहे. निंबोणी वेचून त्याच्यात थोडंसं निंबोणी चुरा करणे, निंबोणीचा ढेप वापरण्यापेक्षा निंबोण्याचा चुरा ज्याच्यामध्ये ऑइल पण असतं, सगळे घटक असतात, ते फेकता येतं आपल्याला. आपल्या शेतात वाढलेलं गाजर गवत आहे, त्याचं खूप सुंदर खत बनतं, बरेच न्यूट्रियंट्स असतात, ते टाकता येतं आपल्याला.
अच्छा, आधी आपण गाजर गवत काढून टाकायचं.
हां, तर गाजर गवतचंही चांगलं खत बनतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जेवढे तण प्रकार आहे ह्याचं कंपोस्ट बनल्यावर ते उगवत पण नाही, म्हणजे त्यांच्या बियाणं बी जे असते त्याचं पण कंपोस्ट बनतं. इवन आपण हे सुरुवातीला हे सगळे ऑर्गॅनिझम वापरले तर हुमणी अळी जी मे जूनमध्ये एकदम छोटी अवस्था असते तेव्हा हिला मेटॅरिझमची लागण होऊन जाते, तर हुमणी अळीचं पण खतामध्ये रूपांतर होतं, म्हणजे तिला लागण होऊन ती मरते आणि तिचे तुकडे होऊन खतात रूपांतर पण होतं. आता हे सगळं या पिरियडमध्येच वापरण्याचा मुख्य उद्देश हा आहे, एक तर वळीवरच्या पावसाच्या पिरियडमध्ये किंवा पेरणीच्या पिरियडमध्ये, खरीपच्या आणि रबीच्या, तेव्हा आपण वापरलं तर सगळ्या युनिव्हर्सिटीचा जो डोज आहे मेटॅरिझमचा तो 8 किलो एकरी आहे. तर 8 किलो डोज आणि त्याचा खर्च आपल्याला वाचवायचा आहे तर 1 किलो मेटारिझम तुम्ही पेरणीच्या पिरियडमध्ये टाका. हा मेटारिझम तुमच्या शेतातच 8 किलो 2 महिन्यात बनवून देतो.
अच्छा, तर मॅडम आज आपण निरंतर जैविक मशागत या विषयावर आपल्या शेतकरी बांधवांना अतिशय बहुमोल असं मार्गदर्शन केलं. आपण शेतकरी बांधवांना जाता जाता काही संदेश देऊ शकाल का?
हां, मशागत पहिलंच वर्ष असेल तर करा, पण वरवरची करा. दुसरं आहे, इतकी बहुमूल्य नैसर्गिक संपत्ती जाळू नका, कारण सध्या मला बऱ्याच शेतात धूर दिसतोय, जाळणं दिसतं आहे. त्याची कुट्टी करा, शेतातच फेका. जाड जाड पार्ट असेल तरी शेतातच फेका, कारण जेव्हा तुमचं शेतात पीक असतं तेव्हा कंपोस्टची प्रोसेस सुरूच असते. म्हणजे हे जे काही जाड मुळं आहे, जाड जे पार्ट आहे त्याचं पण निरंतर जैविक मशागत सुरू असते. त्यालाच आपण निरंतर जैविक मशागत म्हणतो, की कंपोस्टची प्रोसेस सुरू असताना झाडं पिकं खूप चांगले वाढतात. म्हणजे तयार कंपोस्ट खतापेक्षाही कंपोस्टची प्रोसेस शेतात सुरू असते तेव्हा अतिशय चांगलं उत्पादन निघतं. आणि म्हणून मला सगळ्यांना सांगायचं आहे की तुम्ही हे सगळं जाळू नका, तर याची प्रोसेस सुरू करा. आणि याचाच दुसरा फायदा आहे की हुमणी अळी, सकिंग पेस्ट, रस शोषण करणारे कीटक, बाकी कीटकांचे कोश याला पण चांगले रिझल्ट मिळणार आहे. तर हे सगळं आपण सुरू ठेवणे, निरंतर मशागत आपल्या शेतात आपणच करणे हे आवश्यक आहे.
बरं बरं. तर याचे पिकांसाठीचे जे मुख्य फायदे आहेत ते काय सांगता येईल?
पिकांसाठी फायदा एक तर रोग कीडनाशक म्हणून याचा यूज होणार.
म्हणजे या कंपोस्टचा पण, कारण या कंपोस्टमध्ये हे सगळे जीवाणू वाढलेले आहे. हे कंपोस्ट तुम्ही ज्याही शेतात टाकाल तयार झालेलं, तिथे तिथे रोग कीड निवारण तुम्हाला दिसेल. दुसरं आहे, तिथे असणारे जमिनीतले जे सेंद्रिय पदार्थ आहेत त्याची परत प्रोसेस सुरू होऊन जाणार कंपोस्ट होण्यासाठी. तिसरा घटक आहे की याचा जो स्त्राव आहे तो कंटिन्यू झाडाला मिळतो. म्हणजे आपण पेरणी केल्यावर 15-20 दिवस जर पाऊस आला नाही तर हा स्त्राव त्या पिकांना वाचवतं आणि नुसतं वाचवत नाही तर चांगली वाढ झालेली पण दिसते आहे. म्हणजे जमिनीला एक प्रकारे एक टॉनिक किंवा खत सप्लाय करण्याचं काम करतं. तर म्हणून हे नक्की करा आणि कमी खर्चात खूप काही रिझल्ट देणाऱ्या या गोष्टी आहे, तर हे नक्की करा.
म्हणजे आपल्या जमिनीचा पोत सुधारायचा असेल तर नक्कीच निरंतर जैविक मशागत पद्धती ही फायद्याची ठरू शकेल.
नक्कीच.
तर मॅडम, आज आपण आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि निरंतर जैविक मशागत या विषयावर शेतकरी बांधवांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं आणि समस्त शेतकरी बांधवांच्या वतीनं मी आपले आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार.